कोल्हापुरात प्रफुल्लीत केंद्रामार्फत बाईपण भारी देवा कार्यक्रम उत्साहात. क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौक येथील सिद्धाई एज्युकेशन सोसायटी संचलित प्रफुल्लित केंद्रामार्फत जागतिक महिला दिनानिमित्त बाईपण भारी देवा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. महिलांच्या सशक्तीकरणाचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक, मनोरंजनात्मक आणि प्रेरणादायी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाची सुरुवात शिवपूजनाने करण्यात आली. प्रफुल्लित केंद्राच्या महिलांनी नृत्य, लेझिम, झुंबा, योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवलं. यामध्ये श्वेता गुरव, संचिता करंबे, सेजल खेडकर, सुरेखा साळुंके यांनी आपल्या अदाकारीने उपस्थितांची मने जिंकली. तसेच स्वानंदी शिंदे व सिद्धी चौगुले या दोन छोट्या मुलींनी डान्स करून हम भी कुछ कम नहीं असा इशाराच महिलांना दिला. उपस्थित सर्व महिलांसाठी फनी गेम्स, एक मिनिट स्टॉप गेम व लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिवानी पाटील, सुप्रिया लोक रोकडे सुप्रिया रोकडे, अर्पिता बनसोडे, रुपाली राऊत यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमात स्त्री शक्तीचा गौरव करणारे विविध प्रेरणादायी सादरीकरण करण्यात आलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थापक विशेष कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील, शिवसेना दक्षिण उपशहर प्रमुख प्रदीप पाटील, शिवानी पाटील, सुनीता वेलानकर, श्रावणी पाडळकर, वृत्तिका शिंदे, संचिता करंबे, सुरेखा साळुंके, उज्ज्वला कांबळे, भारती आसगावकर, संगीता भोसले, संपदा हळदे, सेजल खेडकर, रजनी पाटोळे, नूतन सरनाईक, कांचन कांबळे, विनया मार्की, भारती जाधव यांसह महिला व मुली मोठ्या संख्येने हजर होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.